नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak चं लाईव्ह बुलेटिन आहे. आजची बातमी या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पहलगाममध्ये काल बैसरान इथं झालेल्या हल्ल्याच्या संदर्भातले काही महत्त्वाचे अपडेट्स समोर आलेले आहेत. यातले दोन महत्त्वाचे अपडेट्स आहेत ते म्हणजे की या हल्ल्याचा मास्टरमाइंड कोण याच्याबद्दल सूत्रांच्या हवाल्यानं काही माहिती समोर आलेली आहे. हा मास्टरमाइंड कोण आहे, कुठे कुठे कुठल्या कुठल्या दहशतवादी हल्ल्यांमध्ये याचा सहभाग होता याच्याबद्दलची आपण माहिती तर घेणारच आहोत. पण त्याचबरोबर काल जो हल्ला झाला या हल्ल्यातनं बचावलेल्या लोकांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर भीती आहे. काल या लोकांनी जेव्हा हल्ला झाला त्यानंतर ते अतिरेक्यांपासून, दहशतवाद्यांपासून स्वतःला वाचवत एका जंगलात गेले होते आणि तिथं त्यानंतर ते घाबरले. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की जो हल्ला झाला होता त्याच्याशी या त्यांच्या भीतीचा काय संबंध आहे हे आपण जाणून घेणार आहोत. सैनिकांना बघून तिथले जे पर्यटक आहेत ते का घाबरले आणि याचबरोबर महाराष्ट्रातले जे पर्यटक तिथं जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये आहेत त्यांच्याशी सुद्धा आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक महत्त्वाची अपडेट द्यायला हवी ती म्हणजे की या हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम आणि आसपासच्या भागामध्ये बंद पाळण्यात आलेला आहे, बंद ठेवण्यात आलेला आहे. जवळजवळ कर्फ्यूसारखी परिस्थिती आहे. लोक जिथं आहेत तिथंच आहेत, रस्त्यावर फिरत नाहीयेत, फिरायला मनाई करण्यात आलेली आहे पहलगाम आणि आसपासच्या प्रदेशामध्ये. आणि त्याचं एक प्रमुख कारण आहे ते म्हणजे की काल दहशतवाद्यांनी हल्ला केल्यानंतर या दहशतवाद्यांचा शोध अद्याप पावे तो सुरू आहे. आठ ते दहा दहशतवादी होते, त्यांनी जे काही फायरिंग केलं, ओपन फायर केलं, त्याच्यातनं पन्नास राऊंड फायर करण्यात आलेले आहेत. आतापर्यंत सव्वीस जणांचा मृत्यू झाला अशी माहिती समोर येते. आता ही संख्या वाढली आहे आणि या दहशतवादी हल्ल्यातल्या मृतांची संख्या अठ्ठावीस इतकी झालेली आहे. याबद्दल काही महत्त्वाचे अपडेट्स महाराष्ट्रातनं सुद्धा येणार आहेत, तिथं पहलगाम आणि श्रीनगर या भागातनं सुद्धा येणार आहेत. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे जसा मी उल्लेख केला त्याप्रमाणे तिथले जे पर्यटक आहेत त्यांच्यामध्ये भीती कसली आहे. तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ते म्हणजे की या बैसरांमध्ये जेव्हा हल्ला झाला होता त्या हल्ल्याच्या वेळेस आलेले दहशतवादी जे आहेत ते सैनिकी पोशाख धारण करून आले होते. चेहऱ्यावर मास्क असल्यामुळे तिथल्या पर्यटकांना आता असं वाटतंय की सैनिकांनीच केलेला हल्ला आहे. सैनिकी वेशात आलेले हे दहशतवादी होते आणि त्यामुळे दहशतवादी सैनिकी वेशात येतात यामुळे या पर्यटकांमध्ये भीती आहे. आणि म्हणून जीव वाचून पळालेले जे पर्यटक होते ते जेव्हा जंगलात गेले त्यावेळेस तिथं जेव्हा त्यांना खरोखर सैनिक भेटले ते प्रचंड घाबरले आणि त्यांनी आम्हाला मारून टाका असं म्हटलं. या सैनिकांना किंवा जे आर्मीचे लोक मदत करायला आले होते त्यांना बघून कसे आणि किती घाबरलेले आहेत. लहान मुलं होती, पर्यटक होते, त्यामुळे प्रचंड भीतीचं आणि तणावाचं वातावरण तिथल्या पर्यटकांमध्ये आहे ही गोष्ट स्पष्ट आहे. विशेषत्वानं ज्यांनी हा हल्ला पाहिलेला आहे, ज्यांनी हा हल्ला अनुभवलेला आहे, ज्यांनी या हल्ल्यामध्ये आपल्या लोकांना गमावलेला आहे, अशांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे. आपण एक व्हिडिओ पाहूया, साधारण कल्पना येईल की या हल्ल्याच्या नंतर लोकांमध्ये किती दहशत आहे, किती भीती आहे, हा हल्ला किती विदारक होता, किती भयानक आणि किती जीवघेणा होता, बघणाऱ्यांसाठी सुद्धा याचा अंदाजा येऊन जातो.
करीब मेरे हिसाब से दस जगह से राउंड फायरिंग हो गई, दस दस जने के ऊपर हो गए।
बैठो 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 बेटा, बैठो बैठो बैठो, आराम से बैठो.
ब्लास्ट नहीं हुआ है, फायरिंग कर रहे हैं वो लोग, फायरिंग कर रहे हैं.
हाँ, ये चोट है.
मेरे बाजू में बगल में था उसको.
नहीं नहीं, क्या ब्लड कहीं लगा चोट क्या बेटा? अच्छा ठीक ठीक, बैठो, मैं कत, पट्टी करता हूँ आपको. अरे नहीं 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 नहीं, हम लोग, अरे हम लोग फौज हैं, हम लोग, बैठो बैठो, हम लोग फौज हैं, बैठो बैठो, चलो. अरे कुछ, अरे हम लोग फौजी हैं, कुछ नहीं करेंगे, आपकी सेफ्टी के लिए आए हैं, आपकी सेफ्टी के लिए आए हैं, बैठो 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 बैठो, आपकी सेफ्टी के लिए आए हैं, हम इंडियन आर्मी हैं, बैठो. आप लोग कहाँ से आए हो? कहाँ से आए आप लोग आए? आपके बच्चे कुछ नहीं करेंगे, थोड़ा बताइए हुआ. प, पति को मार दिया? नहीं नहीं बेटा शांत रहो, लो पानी पियो, पानी पियो. कहाँ कहाँ से आए लोग? हैदराबाद से. अरे साथ में आपके हैदराबाद के हैं.
तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं तर एका महिलेच्या पतीला मारलेला आहे, जीव वाचवत ती आपल्या मुलाला घेऊन आलेली आहे, तिचा मुलगा आणि ती असे प्रचंड भयभीत आहेत. लोक पळून आसपासच्या जंगलामध्ये गेले होते जीव वाचवण्यासाठी. तिथे जेव्हा सैनिक त्यांना भेटले त्यांना आधी वाटलं की हे दहशतवादी आहेत आणि त्यामुळे ते आरडाओरड करू लागले. सैनिकांना त्यां-, सैनिकांनी त्यांना पट्टी मलम किंवा जे काही उपचार आहे देण्यासाठीची तयारी दाखवली, पण लोकांच्या मनात इतकी भीती आहे की समोर आलेली व्यक्ती ही दहशतवादीच असू शकते. अशा पद्धतीनं लोकं आरडाओरड करायला लागली आणि घाबरायला लागली. लहान मुलं आहेत तिथं, अ, म्हणजे जे हॉटेलमध्ये आहेत त्या व्यतिरिक्त ज्यांनी हा हल्ला प्रत्यक्ष पाहिला होता त्या हल्ल्याचे जे साक्षीदार राहिलेले आहेत त्यांच्यामध्ये अशा पद्धतीनं प्रचंड भीती आहे. आत्ता जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे अठ्ठावीस जणांचा मृत्यू झालाय. अनेक ज्यांच्या नातेवाईकांवर हल्ला झालेला आहे आणि ते तिथनं पळाले होते किंवा तिथनं त्यांना बाहेर काढण्यात आलं होतं त्या ठिकाणावरनं, ते आपल्या नातेवाईकांचा सुद्धा शोध घेत आहेत आणि त्याचबरोबर अशा पद्धतीनं जीव वाचून, अ, पळता सु-, पळत सुद्धा होते. आता या लोकांना सैनिकांनी एक प्रकारे मदत केलेली आहे किंवा यांना ज्यांचे नातेवाईक ॲडमिट आहेत त्यांना हॉस्पिटलपर्यंत नेलेलं आहे आणि काहींना ज्यांना लागलेलं आहे, जे लोक घाबरलेले आहेत त्यांना वेगळ्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. दरम्यानच्या काळामध्ये एक गोष्ट सांगितली पाहिजे ते म्हणजे की या दहशतवाद्यांनी, अ, तिथं जो हल्ला केला होता तर त्या दहशतवाद्यांचे जे, अ, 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 म्हणजे, अ, अ, फोटो आहेत ते सुद्धा समोर आलेले आहेत. तर एक, अ, तिथं ज्या एक पर्यटक आहेत महाराष्ट्रातल्या ज्योती झुरांगे करून, तर ते आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. ज्योतीजी, अ, नमस्कार, तुम्ही सेफ आहात? आत्ता सध्या कुठे आहात?
नमस्कार. हो, सेफ आहे आम्ही.
आम्ही आता श्रीनगरमध्ये आहोत, माउंटेन व्ह्यू हॉटेलमध्ये आहोत आम्ही आणि सेफ आहोत.
आज सध्या? हां हां
इथे जे आमचं त्यांनी टूर केले होते अरेंज, ते अजानबाई, त्यांनी काल त्यांनी म्हणजे काल जे घटना झाली तेव्हापासून ते आतापर्यंत ते आमच्या बरोबर आहेत.
हां
जेवणाची, नाश्त्याची, राहण्याची सगळी त्यांनी व्यवस्था केलेली आहे. पण एक प्रॉब्लेम आम्हाला असा आहे की जरी गव्हर्नमेंट आमचं करत असेल फ्लाईटचं, तरी पण ते फ्लाईटचे रेट एवढे आहेत, तीस ते पस्तीस हजार रेट आहेत आणि एवढं हे कोणीच करू शकत नाही, कारण एकेका फॅमिलीचे चार चार लोक आहेत आणि एवढं कोणालाच परवडणार नाही.
हं. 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 हां हां
जर हे जर तुम्ही काही केलं याबद्दल तर चांगलं होईल.
हां हां तुम्ही एक महत्त्वाचा उल्लेख केलेला आहे की फ्लाईटचे रेट्स वाढलेले आहेत, पण तुमच्याबरोबर आता तिथं किती लोक आहेत, कुठल्या भागातले आहेत?
हो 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 सत्तर लोक आहेत मॅडम आम्ही.
हां, कुठल्या भागातले आहात तुम्ही सगळेजण?
हो, सत्तर लोक आहेत आम्ही. हां, आम्ही उरळी कांचन, हडपसर, पुणे, वाघोली, शिरूर, हवेली या भागातले आहोत आम्ही सगळे.
हं, हं.
दौंड.
काही लोकप्रतिनिधींशी तुमचा संपर्क झालेला आहे का?
हो हो झालेला आहे.
त्यांनी आश्वासन दिलेलं आहे का? हां.
आमचे माऊली आबा कटके आहेत हवेलीचे आमदार, आमचे दौंडचे माजी आमदार रमेश आप्पा थोरात आहे, आमच्या वैशालीताई नागवडे आहेत, अजितदादांच्या पीएननी फोन केला होता, सुप्रियाताईंच्या पीएननी फोन केला होता, महेशदादांचे फोन आणि मोहोळ साहेब सुद्धा स्वतः बोललेले आहेत, आपले मंत्री, तेही बोललेले आहेत.
हं. हं, हं.
संपर्कात सगळे आहेत आमच्या. फक्त आमचा प्रॉब्लेम विमानाच्या तिकिटांचा आहे की आम्हाला ते कमीत कमी, ऍक्च्युली हे नॅशनल हे आहे तर ऍक्च्युली लोकांसाठी त्यांनी फ्री करायला पाहिजे, तर नका फ्री करू पण कमीत कमी तरी रेट लावा आम्हाला, आमचं एवढंच मागणं
हं. हं, हं. अ, तुम्ही याच्याबद्दलची तक्रार मोहोळ अण्णांकडे केलेली आहे का, किंवा ज्या लोकप्रतिनिधींशी तुम्ही
आहे. नाही, हा नाही केली मी आत्ताच, कारण मला तो रेट कळाला जस्ट तुमचा फोन यायच्या आधी, त्यामुळे मी आता बोलणार आहे त्यांच्याशी.
ओके. आणि तुम्हाला तिथं खाण्यापिण्याची व्यवस्था आहे का हॉटेलातल्या लोक?
नाही आहे, व्यवस्थित आहे, काही अडचण नाही. इथे जे आहेत, जे आजनबाई आहेत ते आमची व्यवस्था व्यवस्थित करतायत आणि आमच्या बरोबर उभे आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही इथे.
हं, हं. तुम्ही अ, जसं म्हटलात त्याप्रमाणे सत्तर जण आहात. मुलं किती, वयोवृद्ध किती आणि महिला किती आहेत या सगळ्यामध्ये?
एक महिला आपल्या एक वीस पंचवीस महिला असतील, एक वीस एक एक पंधरा एक पुरुष असतील, मुली मुली एक तीन चार मुली आहेत आणि छोटी मुलं दोन आहेत, असं आहे सगळं.
हां, हां. हां. हं, हं. पण मग तुम्ही आ, आता जिथं आहात तिथनं तुम्हाला अ, अ, म्हणजे एअरपोर्टवर जाण्यासाठीची काही सोय आहे का? ती कशी करणार? कारण अनेक भागामध्ये
ते आमची होईल हॉटेल, हे जे आझानबाई आहेत ते आमची एअरपोर्टवर जाण्याची सोय करतायत, इथं राहण्याची सोय केली आहे. फक्त आम्हाला तिथून पुण्यासाठी येण्यासाठी जे एअरचे तिकीट आहेत ते खूप महाग आहेत, इतकी परवडणारं नाहीये कोणाला, आम्हाला त्यासाठीच मदत पाहिजे.
हां, हां. तुम्ही जसं म्हणताय त्याप्रमाणे ज्योती यांची मागणी आहे, जर कोणी ऐकत असेल आणि कोणाला म्हणजे सरकारतर्फे आपण ही अ, अ, म्हणजे त्यांची विनंती पोहोचवूयात, ते म्हणजे की त्यांचं असं म्हणणं आहे की तिथं जे रेट्स आहेत फ्लाईटचे ते अचानक वाढवण्यात आलेले आहेत. पण एकनाथ शिंदेंनी सुद्धा जे हवाई उड्डाण मंत्री आहेत त्यांच्याशी अ, चर्चा केलेली आहे, विनंती केली.
नाही, सरांशी मोहोळ सर सुद्धा बोलतात माझ्याशी, पण आता मला ते एअर इंडियाच्या ऑफिसरनं फोन आला होता की तुमचे एवढे एवढे तिकीट ला असं असं तिकीट होईल तुमचं बावीस हजार पंचवीस हजार.
हां. जनरली किती असतं, म्हणजे जेव्हा तुम्ही आलात तेव्हा ते किती होतं आणि आता अचानक किती वाढलेलं आहे, म्हणजे थोडं?
नाही नाही नॉर्मली आता बावीस पंचवीस हजार तीस हजारच तिकीट आहे आणि तेच तिकीट लावतात आता पस्तीस चाळीस हजार दाखवतात ते तिकीट, तेच दाखवतात आम्हाला तिकीट आणि त्याच रेटनी सर नाही ना परवडणार कोणाला.
अच्छा. हां, हां. तुम्ही कुठल्या अ, कुठल्या फ्लाईटचं तिकीट बुक करण्याचा प्रयत्न करत होतात?
नाही नाही, तेच त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही थांबा, आम्ही बसने जाणार आहोत अमृतसर, तुम्ही थांबा, आम्ही तुमची सोय करतोय.
हां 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 हां
त्यासाठी आम्ही थांबलोय. जर नसेल मदत होत तर आम्ही आमच्या बसने जातो, मुघल रोडने जातो, पण एवढं शक्य नाही आहे आम्हाला कोणाला पे करणं.
हां अच्छा, हां हां. पण या सगळ्यामध्ये तुम्ही मुरलीधर मोहोळांशी बोलताय असं म्हटलेलं, तर त्यांनी या रेटबद्दल काय म्हटलेलं आहे?
हो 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 मी बोलले नाही, आत्ता रेटबद्दल नाही बोलले मी अण्णांशी.
हां
अण्णांशी बोलते मी, अण्णा नक्कीच त्यात मदत करतील आणि अजितदादाही मदत करतील, मला माहिती आहे.
हां हां. तुमचा प्रवास म्हणजे तुम्ही काल पहलगाममध्ये होता की तुम्ही हे सगळं पाहिले?
हो, पहलगाममध्येच होतो आम्ही काल जे झाली त्यावेळेस घटना.
मग मग तुम्ही कुठे होता आणि तुम्हाला ह्या हल्ल्याबद्दल?
नाही, आम्ही अलीकडे होतो. आमची आमच्या बरोबर जे काही होते मेंबर, आमचे फॅमिली मेंबर, ते पुढे होते, एक तीनशे मीटर अंतरावर होते.
हं.
त्यांनी फायरिंगचा आवाज वगैरे ऐकला, लोक पळत होते, ते पाहिलं त्यांनी आणि त्यामुळे ते घाबरून परत ते एका हॉटेलमध्ये थांबले आणि नंतर तीन तासांनी बाहेर आले.
हां हां. आणि तुम्ही पहलगाममधनं म्हणजे जेव्हा आलात, निघालात, श्रीनगरला आलात तेव्हा कसे आलात?
काल श्रीनगरला आलो आम्ही रात्री. हो, आमचा पहलगामला स्टे होता, आम्ही तो स्टे कॅन्सल करून आम्ही बाय बस इथे श्रीनगरला आलो.
तुम्हाला अर्ध्यातच हा सगळा जो तुमचा कार्यक्रम आहे तो आटपावा लागतोय का ट्रिपचा?
नाही, काल आमचा शेवटचाच होता दिवस आणि आजपासून आमचं अमृतसर सुरू होणार होतं. पण एकतर आम्हाला सुरुवातीलाच झालं ते लँडस्लायडिंग झालं, जम्मू हायवे बंद झाला, त्यामुळे ते मुघल रोडने जायचं आमचं झालं.
अच्छा. हां.
तोपर्यंत हे दुसरी म्हणजे हे असं आलं की असं असं झालं, म्हणजे आमचं पूर्ण येण्याची आमची अवस्था बेकार आहे.
हं, हं. आता हॉटेल्सचे जे रेट्स आहेत ते वाढवण्यात आलेले आहेत का? अधिकचे चार्जेस आकारण्यात येत आहेत का?
हा नाही, आता म्हणजे ज्यांनी केले त्यांनी आम्हाला ते नॉर्मल रेटमध्येच करून दिलं, आम्हाला काहीच नाही घेतलं. आमचे जे आहे ते नॉर्मल रेटमध्ये. पण इथून पुढचे रेट खरंच वाढलेले तिथे हॉटेलचे, मिळत नाही हॉटेल लोकांना.
अच्छा. तुमच्या हॉटेलमध्ये महारा म्हणजे तुम्ही जसं म्हणताय तसं तुमचा सत्तर जणांचा ग्रुप आहे, पण इतर काही महाराष्ट्रातले लोक तिथं त्या हॉटेलमध्ये
आहेत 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 लोक आपले भरपूर आहेत महाराष्ट्रातले लोक,
आणि त्यांना मदत मिळालेली आहे का परत येण्यासाठी त्यांचं?
त्यांनाही चालू आहे हेल्पलाईन नंबरवरून त्यांनाही कॉन्टॅक्ट करणं चालू आहे.
अच्छा. आता तुम्ही जसं म्हणताय त्याप्रमाणे तुमची म्हणजे सोय झालेली आहे का? त्यांनी सांगितलंय तिकीट बुक करा तुम्हाला, बरोबर? तर तुम्ही हे ऑनलाईन तिकीट बुक करण्याचा प्रयत्न करताय, पण बसने तुम्हाला
हां हां नाही नाही, तिकीट बुक करा नाही, तुम्हाला हे हे तिकीट पडेल तुम्हाला असं सांगितलं आम्हाला.
नाही, पण म्हणजे तुम्हाला पुढे कुठे जिथं प्रवास करायचा आहे त्याच्यासाठी प्लेनचं बुकिंग तुम्हाला करावं लागणार आहे.
पुणे दिल्ली पुणे आता हां तेच तेच हो.
हां हां हां. सरकारकडनं तुम्हाला
पण मला असं म्हणायचं की हे हां सरकारकडनं अपेक्षा आहे आम्हाला की आम्हाला मदत करण्यात यावी सरकारकडनं.
हां हां. तर ज्योती, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. ज्योतींचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की पैसे जे आहेत ते अधिकचे आहेत आणि ते एवढे काही प्रत्येकाला भरता येणार नाहीयेत.
हां, भरता येणार नाही आहेत.
अचानक अचानक एवढी रक्कम वाढवण्यात आलेली आहे.
हो हो
हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की एकीकडे महाराष्ट्र सरकारकडनं एकनाथ शिंदेंनी नागरी उड्डाण मंत्र्यांशी बोल बोललेले आहेत, विनंती केलेली आहे, एक विशेष विमान सोडण्यासंदर्भातली मागणी केलेली आहे, पण संख्या पाहता एका विशेष विमानानं काही हे भागणार नाहीये आणि असे ज्योती यांच्यासारखे अनेक जण तिथं हॉटेलांमध्ये अडकून पडलेले आहेत. त्यांना म्हणजे राहण्याची सोय आहे पण त्यांना पुढे जायचंय, इथनं बाहेर पडायचंय, तर याच्यासाठीची सोय हवी आहे आणि त्याच्यासाठीचे हां हां
हां हो हो हो. आणि मॅडम तुम्हाला एक सांगेल मी, इथली काश्मीरी लोकल माणसं खरंच खूप चांगली आहेत.
हां
काही त्यांनी इतकी आम्हाला कालपासून मदत केली. फक्त काही लोक असे आहेत की त्यांना हे नको आहे, त्यांनी हे सगळे घाण केलेले. बाकी काश्मीरी लोकल लोक खूप मदत करतात आम्हाला.
हं, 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 हं.
हो,
काश्मीरी लोकांनी म्हणजे कशा त्यांनी या हल्ल्याबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे? तुम्ही तिथल्या लोक
त्यांनीही त्यांचंही असं म्हणणं आहे की जे काय आहे ते आमच्या समोर यावं, ते आम्हाला पण पसंत नाही आहे ह्या गोष्टी, आणि जे चालू झालं सुरू सुरू झालं काश्मीरचं पर्यटन हे असं सुरू राहावं, हे त्यांचं म्हणणं.
हं, हं.
हम्म. धन्यवाद जो ज्योती, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
ठीक, ओके मॅम, ठीक आहे, thank you.
तर ज्योती यांनी महत्त्वाचे उल्लेख केलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की जे काश्मीरी लोक आहेत त्यांना या सगळ्या काही गोष्टी रुचलेल्या पटलेल्या नाही आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की जे काही पर्यटन सुरू आहे ते सुरू राहायला हवं असं त्यांना वाटतं आहे. अर्थात उदरनिर्वाहाचं त्यांचं एक महत्त्वाचं साधन आहे. विशेष म्हणजे दहशतवादाच्या दृष्टीनं जर विचार केला तर लोकांमध्ये दहशत निर्माण करूनच ते मोठे होत असतात किंवा त्यांचा दबदबा त्यांना निर्माण करण्यात करता येतो असतो. म्हणून अनेकदा अशा पद्धतीनं द, म्हणजे दबदबा निर्माण करण्यासाठी, प्रभाव पाडण्यासाठी, लोकांना घाबरवण्यासाठीचा त्यांचा प्रयत्न असतो. काल जी माहिती समोर आलेली आहे किंवा ज्या पद्धतीनं हा हल्ला झालेला आहे त्याच्याबद्दलची माहिती समोर आलेली आहे, तर दहशतवाद्यांनी या संपूर्ण इलाक्याची रेखी केली होती. तिथं राहिले होते काही हॉटेल्समध्ये आणि माहिती घेतली होती की पोहोचण्यासाठी उशीर लागेल मिलिटरी किंवा सुरक्षा व्यवस्थेला असं ठिकाण म्हणून या बैसरांची निवड करण्यात आलेली आहे दहशतवाद्यांकडनं. इथं मोबाईलचं जे नेटवर्क आहे त्याचा म्हणजे त्याच्यामध्ये अडचण आहे किंवा ते कमी असल्यामुळे आणि इथं पोहोचण्यासाठी गाड्या थेट वरती येत नाहीत, घोड्यांच्या माध्यमातून वरती यावं लागतं, म्हणून तिथं हे हे जे ठिकाण आहे ते निवडण्यात आल्याची माहिती आहे. तर जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे या संपूर्ण हल्ल्याचा जो मास्टर माइंड आहे त्याच्याबद्दलची सुद्धा माहिती समोर आलेली आहे. सैफुल्ला कसुरी असं या मास्टर माइंडचं नाव असल्याचं म्हटलं जात आहे. सूत्रांच्या आधारानं ही माहिती समोर आलेली आहे. या सैफुल्लाच्या बद्दल सांगायचं झालं तर एल ई टीचा तो डेप्युटी चीफ असल्याची माहिती आहे. या व्यतिरिक्त या सैफुल्लाकडनं म्हणजे आधीच्या पण काही हल्ल्यांमध्ये तो सहभागी होता. हाफिज सईद याचा तो म्हणजे जवळचा सहकारी सुद्धा असल्याची माहिती समोर आलेली आहे. या व्यतिरिक्त या सैफुल्ला कडे म्हणजे सैफुल्ला कसुरी जो आहे त्याच्याबद्दलची आणखीन माहिती मी सांगते, ते म्हणजे की आतापर्यंत अनेक वेगवेगळ्या हल्ल्यांमध्ये हा सैफुल्ला सहभागी होता. त्यानं मोठ्या प्रमाणावर या हे जे टी आर एफचं संघटन आहे त्याच्यासाठी काम केलेलं आहे. टी आर एफ म्हणजे या ज्या दहशतवाद्यांनी इथं हल्ला केला त्या दहशतवाद्यांनी टी आर एफ या संघटनेच्या माध्यमातून केलेला हा हल्ला आहे. तसंच कसुरी हा सुद्धा या हल्ल्यामध्ये कशा पद्धतीनं गोष्टी घडायला हव्यात, हा हल्ला कसायला हवा, या सगळ्याची जी तयारी आहे, ज्या या सगळ्याबद्दलची जी माहिती आहे, हा प्लान जो आहे तो या कसुरीने ठरवल्याचं म्हटलं जात आहे. तसंच सैफुल्ला कसुरी हा पीओके ऑपरेटिव्ह जो म्हणजे जे पीओटीचे जे दोन ऑपरेटिव्स आहेत आणखीन ते सुद्धा याच्यामध्ये सहभागी असल्याचं म्हटलं जात आहे. तसंच सूत्रांच्या आधारानं अशी सुद्धा माहिती समोर आलेली आहे ती म्हणजे की काही दिवसांपूर्वी सीमेपलीकडनं दोन पाच ते सहा दहशतवादी खोऱ्यामध्ये आले होते आणि त्याच दहशतवाद्यांकडनं या दहशतवादी हल्ल्याच्या संदर्भामध्ये पावलं उचलली गेली असतील किंवा या दहशतवादी हल्ल्यामध्ये हे दहशतवादी सुद्धा सहभागी असण्याची शक्यता आहे.
तसंच एक प्रकारे जे नेटवर्क होतं खालचं, तर या नेटवर्कनं ह्या ठिकाणांची माहिती या टी आर एफ या संघटनेला दिलेली आहे आणि त्यानंतर हा हल्ला कसा करायचा याच्याबद्दलची माहिती सैफुल्ला कसुरीने तयार केली किंवा त्याच्याबद्दल इम्प्लिमेंटेशन केलेलं आहे असं म्हटलं जात आहे. सूत्रांच्या आधारानं दिलेली ही माहिती आहे, त्यामुळे या सगळ्या संदर्भामध्ये आणखीन काही नावं समोर येण्याची शक्यता आहे. एक बातमी आहे ज्यात असं म्हटलंय ते म्हणजे की अबू मुसा चं नाव सुद्धा या हल्ल्यामध्ये समोर आलेलं आहे. रावलकोटमध्ये अठरा एप्रिलला जो हल्ला झाला होता त्यावेळेस हा अबू मुसा तिथं होता किंवा त्याच्यामध्ये सहभागी होता असं सुद्धा म्हटलेलं आहे. आणि या हल्ल्यानंतर या अबू मुसानं असं म्हटलं होतं ते म्हणजे जिहाद जारी रहेगा, बंदूकें बोलेंगी और कश्मीर में सिर कलम होना जारी रहेगा. भारत म्हणजे भारत गैर स्थानीय लोगों को निवासी प्रमाणपत्र देकर कश्मीर की जनसांख्यिकी बदलना चाहता है. या जम्मू काश्मीरच्या संदर्भामध्ये म्हणजे हा हल्ला झाल्यानंतर एक माहिती अशी सुद्धा समोर येते ती म्हणजे की या टी आर एफची जी कार्य करण्याची पद्धती आहे ते स्थानिक लोकांमध्ये असलेला असंतोषाचा विषय आहे तो हेरून त्या माध्यमातून मग हल्ले करतात, जेणेकरून पाकिस्तानामधले जर त्यांचे काही कनेक्शन्स आहेत ते समोर यायला नकोत, उघड यायला व्हायला नकोत म्हणून. आणि म्हणूनच तीनशे सात कलम तीनशे सत्तर कलम जे आहे ते रद्द केल्यानंतर जो असंतोष तिथल्या स्थानिकांमध्ये होता त्या त्याच्या माध्यमातून हा हल्ला झाल्याचं म्हटलं जात आहे. पण या संदर्भातली खरी माहिती काय आहे ती अद्याप समोर आलेली नाहीये. टी आर एफनं या हल्ल्याची जबाबदारी घेतली असली तरी सुद्धा याच माध्यमातून हा हल्ला केलाय का तर याच्याबद्दलची माहिती समोर आलेली नाहीये. अबू मुसानं अठरा एप्रिलला जो रावळकोटमध्ये हल्ला झाला होता त्याच्यानंतर असं म्हटलेलं आहे की जिहाद जारी रहेगा, बंदूकें बोलेंगी और कश्मीर में सिर्फ सिर कलम होना जारी रहेगा. भारत गैर स्थानीय लोगों को निवासी प्रमाणपत्र देकर काश्मीर की जनसांख्यिकी बदलना चाहता है. म्हणून अबू मुसाब सुद्धा या हल्ल्यामध्ये सहभागी असेल किंवा त्याचा यात हात असेल असं म्हटलं जात आहे. सहभाग म्हणजे कशा पद्धतीने गोष्टी घडायला हव्यात, हा हल्ला कसा करायला हवा, या हल्ल्यासाठी काय काय करता येईल याच्याबद्दलची माहिती दिलेली असू शकते किंवा सक्रिय सहभाग असू शकतो. जनरली मोठे जे दहशतवादी आहेत ते अशा हल्ल्यांमध्ये फार क्वचित वेळा सहभागी असतात. अनेकदा जे खालचे दहशतवादी असतात, नव्यानं ट्रेनिंग घेतलेले लोक असतात, ते या अशा प्रकारच्या हल्ल्यामध्ये सहभागी असतात. त्यामुळे अबू मुसाचं नाव आलं असलं तरी अबू मुसाचा सहभाग कसा आहे, अबू मुसाचं नाव काय येतंय हे मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त सैफुल्ला अन्सारीच्या बद्दल जर आणखीन काही माहिती सांगायची झाली तर लष्कर ए तय्यबाचा तो डेप्युटी चीफ आहे. तसंच का पाकिस्तानाबरोबर त्याचे चांगले संबंध आहेत, ये जा सुरू असते त्याची पाकिस्ताना पाकिस्तानमध्ये. या व्यतिरिक्त आणखीन तिथले जे सेनेचे अधिकारी आहेत त्यांच्याशी सुद्धा त्याचा चांगला संपर्क आहे.
या हल्ल्याच्या साधारण एक ते दोन महिना आधीच कसुरीने पाकिस्तानातल्या खंगन कंगनपूर इथं कसुरी पाकिस्तानातल्या कंगनपूर इथं गेल्याची माहिती समोर आलेली आहे आणि ह्याच कंगनपूरमध्ये पाकिस्तान सेनेची एक बटालियन सुद्धा राहते अशी सुद्धा माहिती समोर येते की काही तिथले सुद्धा लोक इथं आले असल्याची शक्यता आहे. शक्यता आहेत या सगळ्या सूत्रांच्या आधारानं समोर आलेली माहिती आहे. याबद्दलची खरी माहिती ही सरकारकडनं योग्य वेळेस दिली जाईल, कारण जर आपण पाहिलं तर अमित शहा हे सुद्धा आता पहलगाममध्ये आहेत. तिथं पोहोचल्यावर त्यांनी सुरक्षा यंत्रणांची बैठक घेतलेली आहे, या हल्ल्याच्या संदर्भामधली माहिती घेतलेली आहे. पहलगाममधल्या रुग्णालयांमध्ये जिथं म्हणजे इंजर्ड आहेत त्यांची भेट, त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. या व्यतिरिक्त ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट ही अमित शहांनी घेतलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते सुद्धा जे म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाच्या बैठका घेत आहेत. या संदर्भातली जी पुढची रणनीती आहे ती या माध्यमातून ठरेल असं सुद्धा म्हटलं जात आहे. आता दहशतवाद्यांचे काही स्केचेस समोर आलेले आहेत, तुमच्या स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला पाहता येणार आहेत. जसं मी म्हटलं त्याप्रमाणे अबू मुसा या दहशतवादी हल्ल्यात सहभागी असल्याचं म्हटलं जात आहे. सैफुल्ला कसुरी हा या दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड आहे अशी सूत्रांची माहिती आहे. या व्यतिरिक्त सीमेपलीकडनं आलेले पाच ते सहा दहशतवादी यांनी सुद्धा या हल्ल्यामध्ये सहभाग असेल असं म्हटलं जात आहे. याबद्दलची माहिती सूत्रांच्या आधारानं दिली जाते आहे. तुमच्या स्क्रीनवर हे जे स्केचेस पाहायला मिळत आहेत ते दहशतवाद्यांचे आहेत जे अगदी थोड्या वेळापूर्वी समोर आलेले आहेत. दोन ते तीन जणांचे हे स्केचेस असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या सगळ्यामध्ये आता पुढे सरकारकडनं काय पावलं उचलली जातात हे बघणं महत्त्वाचं आहे, पण हे जे राजकारण आहे या संदर्भातलं ते सुरू राहणार आहे. आज संजय राऊतांनी या संदर्भामध्ये प्रतिक्रिया दिलेली आहे. कालच त्यांनी अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. संजय राऊत काय म्हणतायत ते ऐकूयात आणि त्यानंतर या जे स्केचेस आहेत त्याच्याबद्दलची माहिती घेऊयात.
सहा जणांचा मृत्यू यामध्ये झालेला आहे. अनेक पर्यटक तिथे अडकलेत, काही जण गंभीर जखमी झालेत. मुख्यमंत्री मध्ये पूर्णपणे मदत केली जाते. एकनाथ
म्हणजे काय करणार मदत? म्हणजे ज्या कोण असं देवेंद्र फडणवीस म्हणतायत, असं कोण म्हणतायत?
जशास तसे उत्तर देखील दिलं जाणार पाकड्यांना. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जशास तसं उत्तर आता पाकड्यांना दिलं जाणार.
म्हणजे काय करणार ते? नाही, हास्यास्पद आहे. म्हणजे जशास तसे उत्तर देणार असं जर एकनाथ शिंदे म्हणतात म्हणजे ते काय करणार? त्यांच्या लोकांना घेऊन सीमेवर चाललेत का हातात बंदुका घेऊन? काय करणार काय? हे नाटकं बंद करा. जशास तसे उत्तर दिलं असतं तर काल सत्तावीस लोकांचे प्राण गेले असते. एकनाथ शिंदेमध्ये दम असेल तर गृहमंत्र्यांचा राजीनामा मागा. त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत ना ते. अमित शहा हे एकनाथ शिंदे यांचे नेते आहेत, त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत. या देशाच्या इतिहासातले सगळ्यात अपयशी गृहमंत्री कोण असतील, फेल्युअर होम मिनिस्टर, तर ते अमित शहा आहेत.
असा देश चालत नाही गुंडागर्दी करून. मी बोलतो आहे, एक लक्षात घ्या, या देशामध्ये धार्मिक विद्वेषाचं राजकारण जे हे करतायत ना, त्याचा परिणाम हा त्याचा परिणाम तुम्हाला चोवीस तास तुम्ही सरकार पाडण्यात आणि नवीन सरकार बनवण्यात, जिथे भारतीय जनता पक्षाची सरकार नाही तिथे कारस्थानं करायची. हा, तीनशे पासष्ट दिवस आपल्या डोक्यामध्ये विरोधी पक्षांना लोकशाहीला खतम करण्याचे तुमची कारस्थानं डोक्यात सुचतात. तीनशे पासष्ट दिवस तुम्ही यात अडकलेले असता. तुम्ही या राष्ट्राचं संरक्षण कधी करणार? जम्मू काश्मीर, मणिपूर काय करणार? पश्चिम बंगालपासून जम्मू काश्मीर पर्यंत लोकांचं धार्मिक द्वेषानं हत्या होत आहेत. याला सर्वस्वी जबाबदार देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि दुर्दैवानं मला प्रधानमंत्र्यांचं नाव घ्यावं लागत आहे.
सर्वपक्षीय बैठक या सगळ्या संदर्भात बोलवावी असं म्हटलं जातंय. या संदर्भात आपल्या पक्षाची
काय बघा, यापूर्वी पुलवामा जेव्हा झालं तेव्हा सर्व पक्ष, यांना सर्व पक्षाची गरजच नाहीये ना, हे वन मॅन शो आहेत. आणि काय होणार सर्व पक्षीय बैठकीतून? गृहमंत्र्यांचा राजीनामा घ्या. सर्वपक्षीय बैठकीत गृहमंत्र्यांनी राजीनाम्याचा प्रस्ताव ठेवणार असेल तर त्या सर्वपक्षीय बैठकीला अर्थ आहे.
तीनशे सत्तर कलम रद्द करून काहीच झालेलं नाही, कुठेही वातावरण
अहो यांना अहो हे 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 राज्यकर्ते नाहीच आहेत, हे अंडरवर्ल्डच्या टोळ्या चालवणारे लोक आहेत. तीनशे सत्तर कलम हटवल्यामुळे काश्मीरमध्ये सुव्यवस्था, शांतता नांदली. काय झालं? काय झालं काय मला सांगा ना. केंद्रशासित केला, काय झालं? कोणी सांगेल का? संपूर्ण काश्मीरमध्ये अशांतता. गृह मंत्रालयावरच्या चर्चेत गृहमंत्री काय म्हणाले होते तुम्ही समजून घ्या ना परत. मोदी म्हणाले होते टेररिस्ट फ्री, टेररिस्ट मुक्त जम्मू काश्मीर बनवू. मोदी म्हणाले होते की जम्मू काश्मीर आम्ही पर्यटकांसारखे स्वर्ग बनवू. गेले लोक स्वर्गात ना, तुम्ही त्यांना स्वर्गात पाठवलं. हे जे लोक आहेत राज्यकर्ते, हे देशाला मूर्ख बनवतात, लोकांना मूर्ख बनवतात आणि लोक मूर्ख बनतायत. ते उद्या सांगतील सत्तावीस लोकांच्या घरी जाऊन ते नंदनवनात मरण पावले, ते स्वर्गात गेले. जसं कुंभमेळ्यामध्ये सांगितलं ना, जे मेले त्यांना मोक्ष प्राप्ती झाली, असंही हे सांगायला मंगलप्रभात लोढासारखे लोक कमी करणार नाहीत.
तर या हल्ल्याच्या संदर्भातले जे स्केचेस समोर आलेले आहेत त्यांची काही नावं सुद्धा समोर आलेली आहेत. फर्स्ट पोस्टच्या मध्ये या संदर्भातली नावं आलेली आहेत. तीन स्केचेस आहेत, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आसिफ फौजी, सुलेमान शहा आणि अबू तेल्ला अशा तिघं आहेत जे या टेररिस्ट अटॅकमध्ये, दहशतवादी हल्ल्यामध्ये सहभागी असण्याची शक्यता आहे. आसिफ फौजी, सुलेमान शाह आणि अबू तल्ला. या व्यतिरिक्त एक आणखीन माहिती न्यूज एटीननं दिलेली आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की हा जो दहशतवादी हल्ला झालेला आहे तर तिघं जण या हल्ल्यामध्ये सहभागी होते.
आदिल गौरी आदिल गुरी आणि आसिफ शेख असे जे आहेत या दोघांनी तिथं पहलगाममध्ये हल्ल्यासाठीची जी मदत आहे ती केली होती असं हे जे न्यूज एटीनचं वेबसाईट आहे त्याच्यावर बातमी दिलेली आहे. मगाशी आपण उल्लेख केला त्याप्रमाणे पाच ते सहा दहशतवादी हे सीमेपलीकडनं काही दिवसांपूर्वी घुसखोरी केली होती आणि त्याच दहशतवाद्यांकडनं हा हल्ला केला असल्याची शक्यता आहे. या संदर्भात मास्टरमाइंड सैफुल्ला कसुरी आहे का, त्याचं सूत्रांच्या आधारानं नाव समोर आलेलं आहे. तो कशा पद्धतीनं या सगळ्या हल्ल्यामध्ये सहभागी होता आणि ही जी नावं समोर आलेली आहेत, ही जी स्केचेस समोर आलेली आहेत त्याचा शोध म्हणजे सैनिकांतर्फे घेता घेण्यात येतो आहे. काल हा हल्ला झाल्यानंतरच डॉग स्क्वॉड आणि इतर जे म्हणजे सेनेचे प्रमुख गोष्टी आहेत त्याच्या माध्यमातून शोध घेत घेतला जातोय. या दहशतवाद्यांचा अगदी व्हॅलिड शोध घेतला जातोय, हॉटेल्समध्ये शोध घेतला जातोय आणि आसपासच्या परिसरामध्ये रात्रीपासूनच कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलेलं आहे. पण अद्याप पावेतो दहशतवाद्यांच्या संदर्भातली काही महत्त्वाची माहिती समोर आलेली नाहीये. हा, पण स्केचेस समोर आलेले आहेत, याचाच अर्थ दहशतवादी यांना दहशतवाद्यांना अटक करणं हे म्हणजे सैन्याला सहज शक्य होऊ शकतं. पण आता याच्यामध्ये नेमके किती लोक सहभागी आहेत हा एक महत्त्वाचा मुद्दा राहील, कारण आठ ते दहा जणांनी येऊन हा अटॅक केल्याचं म्हटलं जात आहे. प्रत्यक्षात इथे किती जण सहभागी होते अशी सुद्धा माहिती काही माध्यमांनी दिलेली आहे. ते म्हणजे की दहशतवाद्यांनी हा हल्ला केला आणि त्यानंतर ते तिथनं पळाले नाहीत, तर त्यांनी व्हिडिओ सुद्धा काढलेले आहेत. आता या माहितीत किती तथ्य, काही माध्यमांनी याबद्दलची माहिती दिली होती, या सगळ्याबद्दलचा उलगडा तेव्हाच समोर येईल जेव्हा स्वतः अमित शहा जे बैसरांमध्ये सुद्धा गेलेले आहेत, गृहमंत्री आहेत, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, ते या सगळ्या संदर्भातली माहिती घेतात. त्यांच्याकडनं जेव्हा याबद्दलची माहिती येईल तेव्हा आपण त्याच्यामध्ये म्हणजे अधिक जी सविस्तर गोष्टी आहेत त्या सांगू शकतो. पण आता जी काही माहिती समोर आलेली आहे सूत्रांच्या आधारे माध्यमांनी दिलेली ती आपण प्रेक्षकांसमोर ठेवण्याचा प्रयत्न केला होता. पण यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की सरकार दरबारी तिथं अडकलेल्या लोकांची एक विनंती आहे, ते म्हणजे की त्यांना परत येण्यासाठी फ्लाईट्स तर आहेत, पण फ्लाईट्सचे जे महत्त्वाचे जे म्हणजे फ्लाईट्स चे जे तिकीट्स आहेत त्याच्या किमती वाढवण्यात आलेल्या आहेत आणि त्यासाठी लव म्हणजे त्याच्यासाठीचं पाऊल हे सरकारनं उचललं पाहिजे. हे इतके पैसे भरणं हे अचानक एवढा मोठा खर्च करणं शक्य नाही. जे आधीचे रुटीन जे खर्च होते किंवा रुटीनचं जे तिकीटचे चार्जेस होते ते असेल ते असायला हवेत, यासाठीची मागणी हे तिथले लोक करता आहेत आणि ते म्हणजे मुरलीधर मोहोळ असतील त्यांच्याशी बोलता आहेत, या व्यतिरिक्त इतर काही आपल्या स्थानिक नेत्यांशी सुद्धा बोलता आहेत. दरम्यान आणखी एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे ती म्हणजे की बीसीसीआयनं एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. पहलगाममध्ये झालेल्या या हल्ल्याच्या निषेधार्थ आज होणाऱ्या मॅचेसमध्ये खेळाडू, अंपायर्स हे काळ्या फिती लावून मैदानात उतरतील, तसंच चीअर लीडर्स आज असणार नाहीत आणि मॅच जिंकल्यानंतर किंवा मग जे काही सेलिब्रेशन असतं त्या सेलिब्रेशनला सेलिब्रेशन केलं जाणार नाहीये, फटाके वगैरे फोडले जाणार नाहीयेत अशी माहिती समोर आलेली आहे. बीसीसीआय कडनं म्हणजे अशा पद्धतीनं या हल्ल्याचा निषेध करण्यात येतोय. या व्यतिरिक्त पुढे काय गोष्टी घडतात, काय काळजी घेतली जाते, काय कोण म्हणजे कशा पद्धतीनं दहशतवाद्यांना पकडण्यात यश येतं हे बघणं महत्त्वाचं आहे. याबद्दलचे महत्त्वाचे अपडेट्स आपण लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून मुंबई तकच्या प्रेक्षकांसमोर पोहोचवत राहू. तसंच महाराष्ट्रातल्या तिथं अडकलेल्या पर्यटकांच्या दृष्टीनं काही महत्त्वाचे अपडेट्स सुद्धा आपण या इथं लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून मुंबई तकच्या युट्यूबवरनं शेअर करणार आहोत. महत्त्वाच्या बातम्या Mumbai Tak डॉट इन या वेबसाईटवर सुद्धा वाचता येणार आहेत. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.